चालू. माय गेल्या सुनारानं काहीच दिलं नाही हो. या माय गेल्यानं कंपनीनं घरात घातले, शिड दिले, घर घातले. याला आज येईन फुल, उद्या येईन फुल, परवा येईन फुल, काय याचं फुल नाही, काय नाही. इथं माय गेले त्या कंपन्याला सांगायला पाहिजे, यायला मायनी यायला काय करा आता. हे उपटून टाकून राहिलं, नुकसान झालं. हे 10-20 हजार रुपये याला लावले, याला एक पात नाही. अहो एक पात तर नाहीच नाही, फुलं दिसत नाही, फुलं नाही. याला काय करा, या शिडाला नुसता हिरवागार पाला सांभाळायचा ह्यो, आणि ह्यो पाला कौरक सांभाळा आता ह्यो याला. त्याच्यामुळे ना याचं डायरेक्ट मड वावराच्या बाहेर काढायचं, याचं ठेवायचं नाही आता. तर डायरेक्ट डोकं उठलं आता हे. आणि हे कंपनीवाले ना माय ह्याल्या यंदा दिले आणि फसवले लोक. गेल्या वर्षी 4-4 लाखाचे काढले आणि यंदा लावलं. अहो यंदा यानं डायरेक्ट घर घातलं. काय करता आता, चला आता उपटून टाक बसा म्हणा. आता काय लय हवा हवा घेतलं होतं बाबा, म्हणलं आता लय कापूस होईन आपल्याला, बद बद घेतलं आणि दिलं टाकून. काय याचं, अहो याला 2-4 हजार रुपये एक एक शिपणीला खर्च लागू राहिला आणि यार एक फुलाच्या मायचा अजून पत्ता नाही आणि काय नाही. वर येऊन पाणी असा पडू राहिला, मोकार पाणी झाला यो. हा वाहून चालले गावाची गावं. आणि हे सरकार माय गेलं शेतकऱ्याला म्हणतात शेतकरी असे यानं सव लावून घ्यावा, कर्जमाफी कवरक द्यावा. असे नाही दिल्यावर काय त्याच्या मायचा चिना करावं का शेतकऱ्याचा, हा का सरकारच्या मायला? आणि द्या नोटा घ्या, पैसे द्या, घ्या आता म्हणावं हे शिड पहा म्हणा आता सरकारला म्हणावं, मोदीला
सांगायला पाहत आहे का म्हणा, सांगायला
सांगा याला पात दिसतं का याला? कोणत्या झाडाला पात दिसतं इथं? ह्या आहे का कोणते? अहो ह्या कोणत्या ह्या झाडाला पात आहे का? का ह्या दिसतं तुम्हाला? हा का ह्या झाडाला पात दिसतं? अहो एका झाडाला पात नाही ना. काय मायचा चिना करा यायचं, आपल्याला काहीच केलं जात नाही. माय हे एवढं झाड झाले, माझ्या डोक्या एवढं झाले मागून लागून, आणि या एक पात आहे का याला? आणि लोक म्हणते की काय करता आता, काय शिड करावं काय हे, काय याला दिसतं का हो? अरे काही नाही माहिती नाही याला, नुसते पैसे. याला DAP 10-26 खत टाकू टाकू गार झालं.